बातमी येते थेट भाजपाच्या गोटातून. स्वतःला सुसंस्कृत म्हणवणाऱ्या भाजपाला आता भाजपाचे नेतेच एकमेकात वाद घालताना दिसत आहेत. तिकीट वाटपातून राज्यभरात भाजपामध्ये महायुतीमध्ये गोंधळ उडालेला असताना आता भाजपाचे एकमेकांचे नेतेच तिकिटासाठी स्वतःच्या एकमेकांच्या अंगावरचे कपडे फाडताना दिसत आहेत. असाच वाद भाजपाच्या नेत्यांमध्ये झाला आणि राडा असा काही झाला की एकमेकाच्या अंगावरच धावून गेले. सत्तेसाठी भाजपा कोणत्या स्तराला जाऊ शकते यावरून कळून आलं. आपण तो राड्याचा व्हिडिओ सुद्धा बघणार आहोत. सांगली जिल्ह्यात काल निरीक्षकासमोरच भाजपाचे नेते गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आणि माजी सभापती रवी पाटील तम्मनगौडा यांचे कार्यकर्ते एकमेकांसमोर भिडले आणि एकमेकांच्या अंगावर धावून गेले. स्थानिक भूमिपुत्रच हवा अशी मागणी रवी पाटलांच्या कार्यकर्त्यांनी केली. त्यावर पडळकरांचे कार्यकर्ते चिडले आणि राडा झाला. निरीक्षकासमोरच राडा झाल्याने आता निवडणुकीच्या आधीच असा एकमेकात राडा असेल तर सीट कशी लागेल असं काही कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपा याच जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात असे राडे होताना दिसत आहेत. आपण बघू शकता यामध्ये कसं एकमेकांच्या अंगावर धावून जाऊन एकमेकांनी माईक बंद केले आणि राडा सुरू झालेला आहे. आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये. भाजपामध्ये असे अंतर्गत वाद अनेक आहेत, परंतु हा प्रथमच निवडणुकीच्या आधी सर्वांसमोर आल्याने आता भाजपामध्ये काय चाललं आहे हे कार्यकर्ते विचारत आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, असेच वाद चालू राहिले तर महायुती म्हणजेच भाजपा Maharashtraतून हद्दपार होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.